तर याच्यामध्ये आता आई पाणी घालून घेते.
पाणी बघतोय आपल्याला एवढा असा भरून बहुतेक भरून घ्यायचा आहे एवढा.
हा मस्त असा येल्लो कलर आपण घेतलेला आहे. तुम्हाला तुमच्या आवडीचे जे कलर असतील ते तुम्ही घेऊ शकता. इकडे बघताय आपले ना दिवे मस्त पेटवून झालेले आहेत आणि बघताय केवढे भारी दिसतायत. हे बघा, प्रत्येक दिवा ना मस्त रेडी झालेला आहे. हा पण ग्लास मध्ये रेडी केलेला आहे, बघताय केवढा भारी दिसतंय. नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर आता दिवाळीचा सण जवळ आलेला आहे आणि दिवाळीच्या सणामध्ये ना प्रत्येक जण आपल्या घराच्या दरवाजामध्ये किंवा मंदिराच्या ठिकाणी ना दिवे लावत असतो. तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे दिवे पाहिले असाल पण कधीच पाण्यावर चालणारे दिवे पाहिले नसाल. तर मंडळी, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण पाण्यावर चालणारे दिवे बनवणार आहोत आणि अतिशय छान दिसतात, सोबत भरपूर प्रकाशही देतात. त्याच्याबरोबर ना तुम्ही भरपूर टाइम जळत ठेवू शकता. तर ते कशा प्रकारे बनवायचे ते आज आपण पाहणार आहोत. तर मंडळी, इकडे ना आता आपण दिवे बनवायला सुरुवात करतोय आणि दिवे बनवण्यासाठी ना आपल्याला ही इकडे सर्व काचेची भांडी लागणार आहेत आणि खास करून तुम्हाला आज आई पाण्यावर चालणारे दिवे बनवून दाखवणार आहे.
तर आपण कसं तेलावर चालणारे दिवे कसे नेहमीच बनवतो, पण आज आपल्याला ना पाण्यावर चालणारे दिवे बनवायचे आहेत.
हम्म, बरोबर.
आता कसे जवळ दिवाळी येत आहे तर आपल्याला कसे नेहमी आपला दिवसभर आपल्याला दिवे लावायलाच लागणार. मग आपण ना पाण्यावर चालणारे दिवे आता बनवूया.
हम्म, आणि हे कसे जास्त टाइम टिकतात ना.
आणि हे कसे पाण्यावर चालणारे दिवे ना भरपूर टाईम म्हणजे असे टिकतात.
हम्म
आता बघताय आपण इथे इथे काचेची ना एक ग्लास घेतलेला आहे, दोन आम्ही काचेची वाट्या घेतलेल्या आहेत. ह्याच्याऐवजी ना तुम्ही प्लास्टिकचा ग्लास, स्टीलचा ग्लास घेतला ना तरी पण चालेल.
हम्म प्लास्टिकचा म्हणजे जो ट्रान्सपरंट ग्लास असतो ना त्याच्यामध्ये पण मस्त छान दिवे बनतात.
हां हां कलर मस्त दिसतं.
आणि काचेची भांडी कशी दिसायला पण ना एकदम मस्त दिसतात, त्याच्यामुळे खास करून हे काचेच्या भांड्यात ना दिवे आज आपण बनवणार आहोत.
आणि इथे ना आपण एक मातीचा पण दिवा घेतलेला आहे, ह्याच्यात पण आपल्याला बनवायचा आहे.
हम्म हा, मातीचे दिवे कसे सगळ्यांच्याकडे अवेलेबल असतातच किंवा स्टीलच्या ग्लासात बनवलं तरी काही हरकत नाही, पण ह्याच्यामध्ये पण तुम्हाला आज बनवून दाखवणार आहे की मातीच्या दिव्यामध्ये कशा प्रकारे हा पाण्यावर चालणारा दिवा दिसतो. तर ह्याच्यामध्ये आता आई पाणी घालून घेते.
पाणी बघतोय आपल्याला एवढा असा भरून बहुतेक भरून घ्यायचा आहे एवढा असा.
ऑलमोस्ट ना फुल होईपर्यंतच भरायचं आहे, वरती थोडीशी जागा ठेवायची आपल्याला. तर इकडे बघते आता ना सर्व आपण काचेचे भांडी भरून घेतलेले आहेत आणि आई हा पूर्ण नॉर्मल पाणी आहे ना.
हो, आपला साधा पिण्याचा पाणी असतो तो,
हा, नाही तर काही काही जणांना वाटतो की ह्याच्यामध्ये काहीतरी मिक्स वगैरे केलेलं आहे.
काय नाही मिक्स वगैरे काय नाही केलेला.
पूर्ण आपण साधा आपण पितो ना तोच पाणी ह्याच्यामध्ये घेतलेला आहे. तर ह्याच्यामध्ये आता आपल्याला कलर भरायचे आहेत. तर इकडे बघताय हा ना आपला कलरचा असा बॉक्स आहे आणि ह्याच्यामध्ये वेगवेगळे असे छान कलर आहेत. हे बघा, आपण कोणता आहे ऑरेंज आणि येल्लो घेऊया. आता तुम्हाला पाहिजे तसे तुम्ही कलर ह्याच्यामध्ये मिक्स करू शकता. तर मिक्स करून घेतोय. हा मस्त असा येल्लो कलर आपण घेतलेला आहे.
एकदम छान दिसते. तुम्हाला तुमच्या आवडीचे जे कलर असतील ते तुम्ही घेऊ शकता.
हां, तुम्हाला कुठले आवडतात ते घेऊ शकता.
हम्म नाही तर असं नाही की कलर टाकणं कंपल्सरी आहे, कलर नाही घातला तरी चालेल. असे पण दिवे एकदम छान दिसतात.
पण कसं आता दिवाळी आहे ना, मग दिवाळीत कसं कलर टाकायचे, मस्त दिसतात छान.
हम्म हम्म एकदम रंगीबेरंगी मस्त दिवे दिसतात. इकडे ना ह्याच्यामध्ये पण आपण असा ऑरेंज कलर घेतोय. ऑरेंज कलर पण एकदम मस्त दिसतो. हे कसं थोडासा ह्याच्यामध्ये घातला ना तरी पण ह्याच्यामध्ये मस्त कलर येतो. हे बघा, एकदम भारी ऑरेंज ऑरेंज कलर आलाय. तर इकडे दोन्ही वाट्यांमध्ये ना आपण मस्त असा कलर रंगवून घेतलेला आहे. आणि इकडे काचेच्या ग्लासमध्ये आणि इथे दिव्यामध्ये ना आपण कलर नाही घालत आहोत, असेच आपण ट्रान्सपरंट ठेवणार आहोत. आणि याच्यामध्ये डेकोरेशन आपण आयटम घालूया ना.
ह्याच्यात डेकोरेशन आपण करूया.
हम्म म्हणजे ते पण असे छान दिसतील. तर इकडे डेकोरेशनसाठी ना आपण ही सर्व सामग्री घेतलेली आहे. त्याच्यामध्ये इकडे ना ही सर्व गोंड्याची फुलं आहेत. आपण ऑरेंज आणि येलो कलरची अशी दोन गोंड्याची फुलं घेतलेली आहेत. ह्याच्या आपल्या ज्या पाकळ्या असतात ना त्या कामाला येणार डेकोरेशनसाठी. त्याच्यानंतरला ही सर्व थर्माकोलचे असे छोटे छोटे वेगवेगळ्या कलरचे बॉल्स आहेत, ते पण असे दिव्यांमध्ये छान दिसतात. आणि हा एक मस्त असा फ्लावर घेतलेला आहे. आणि हे दिवे आपण कोणत्या पण सणाला असे वापरू शकतो ना.
आता दिवाळीत कशी लक्ष्मीपूजनला, गौर गणपती आले की गौर गणपतीला, नवरात्री आल्यावर नवरात्रीला, म्हणजे कुठला पण आपला सण असला ना तरी देवाच्या समोर असे दिवे आपण करून ठेवू शकता.
हम्म हम्म हो हम्म छान दिसतात. किंवा दरवाजाच्या इथे पण असे मस्त हे दिवे ठेवले ना तर दरवाजाची पण म्हणजे अशी शोभा एकदम छान वाढते.
हां,
आणि हे असे डेकोरेटिव्हचे आयटम वापरले ना दिव्यांमध्ये अजून दिवे एकदम छान दिसतात.
तर मी ना आता ह्याच्यामध्ये ना हा फ्लावर घालून घेते.
हम्म हे ट्रान्सपरंट आपण ग्लास घेतलाय ना त्याच्यामध्ये कसा अजिबात आपण कलर मिक्स केलेला नाही आहे, त्याच्यामुळे कसे डेकोरेटिव्हचे जे पण आयटम आपण घालू त्याच्यामुळे पूर्ण ते एकदम छान दिसायला दिसतील. हे इकडे सर्व थर्माकोलचे बॉल सुद्धा आहेत. थोडेशा ह्या पाकळ्या आहेत ना सर्व गोंड्याच्या, त्या आपण घालून घेतोय, म्हणजे दिसायला एकदम मस्त दिसतात दिवे.
आता येलो आहे ना तिथे ऑरेंज घालायचं.
हम्म आणि ऑरेंज आहे ना त्याच्यामध्ये आपण येल्लो असा गोंड्याचा फुल घेतलेला आहे. असे अलग अलग कलरचे आणायचे, म्हणजे तुमच्या कलरनुसार ते वेगवेगळे असे मॅच करू शकता. हे बघा, असे एकदम छान दिसायला दिसतात. त्याचे थर्माकोलचे बॉल्स आहेत ते सुद्धा घालू शकता याच्यामध्ये. हे बघा, तुमच्याकडे अजून पण कोणत्या डेकोरेटिव्हचे आयटम असतील ते पण तुम्ही याच्यामध्ये असे घालू शकता, ते पण असे दिसायला छान दिसतात. किंवा नसेल जरी किंवा असेच तुम्ही डायरेक्ट असे नॉर्मल दिवे पेटवले ना तरी पण चालेल. असं काही कंपल्सरी नाही की तुम्हाला हे सर्व डेकोरेटिव्हचे आयटम घालायचेच आहेत.
पण दिवाळी आहे म्हणजे कसं सजावट तर पाहिजेलच.
हम्म इकडे सर्व दिवे ना आपण मस्त डेकोरेट केलेले आहेत आणि एकदम छान दिसतात. आता इकडे ना आपण वाती बनवायला सुरुवात करतोय. बघा, कापूस घेतलेला आहे आणि आपल्याला ना अशा प्रकारे लहान साईज मध्ये सर्व वाती रेडी करायच्या आहेत. जास्त पण मोठ्या नाही आणि जास्त पण लहान नाही, मीडियम साईजच्या करायच्या आहेत ना.
हो, हे बघा मीडियम.
हम्म हे बघा, एवढ्या साईजच्या करायच्या आहेत आपल्याला. म्हणजे कसे ते जास्त पण अशी आपल्याला गरज नाही लागत मोठ्या वातींची, नॉर्मल केल्या तरी चालतात, पण मीडियम साईजच्या आपल्याला जास्त करून करायच्या आहेत वाती.
आणि हे बघा, हा पूर्ण आपण ग्लास ट्रान्सपरंट ठेवलेला आहे, त्याच्यामुळे आतमध्ये बघा मस्त एकदम फ्लावर पण छान दिसतोय. एकदम गोल्डन असा चमकीसारखा कलर आलेला आहे त्याच्यामध्ये. आणि इकडे आपल्याला चार वाती लागणार आहेत, चार दिवे आहेत, तर त्यासाठी अशा चार वाती आपण रेडी केलेले आहेत. त्यानंतर इकडे ना आपण एक प्लास्टिकची बॉटल घेतलेली आहे आणि त्याच्या पुढचा भाग ना आपण अशा प्रकारे कट करून घेतलेला आहे. आपल्याला पुढचा भाग लागणार नाही, आपल्याला हा भाग लागणार आहे. तर ह्याला ना आपल्याला अशी छोटी पट्टी कट करून घ्यायची आहे. तुमच्या घरात ह्या अशा प्रकारे ना बॉटल इझिली अवेलेबल असते, प्रत्येकाच्या घरात ना ह्या बॉटल असतात. तर त्याच्या अशा प्रकारे ना एक पट्टी कापून आपल्याला चार भाग त्याचे करायचे आहेत. जर तुमच्याकडे अशी बॉटल नसेल तर तुम्ही ना आपले प्लास्टिकचे डबे असतात पातळ, ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. त्याच्याने पण अशा छोट्या छोट्या पट्ट्या मस्त बनतात. हे बघा, आई अशा प्रकारे व्यवस्थित कट करून घेते. आपल्याला अशा प्रकारे कट केल्याच्या नंतर ना ह्याचे असे छोटे छोटे चार भाग आपल्याला कापून घ्यायचे आहेत. किंवा तुमच्याकडे ना अशी छोटा प्लास्टिकचा पेपर पण असेल ना पातळ, तो पण घेतला तरी चालेल, त्याच्यावरती पण दिवे असे मस्त तयार होतात. तर इकडे ना आता आपल्याला ह्यांना ना अशा गोलाकार शेपमध्ये कटिंग करून घ्यायचे आहेत, म्हणजे दिसायला एकदम ते छान दिसतात. हे बघा, अशा प्रकारे कटिंग करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये ठेवला ना पाण्याच्या वरती तर तो एवढा दिसण्यात येणार नाही. तर इकडे ना आपल्याला अशा कोणत्या तरी टोकेरी हत्यारनी आपल्याला अशा प्रकारे होल करून घ्यायचे आहेत, कारण ह्याच्यामधून आपल्याला वात घालायची आहे, तर त्याच्यामुळे एकदम परफेक्ट अशी आपल्या दिवे बनवायला मदत होते. हे बघा, अशा प्रकारे लहान साईजचे आपण व्यवस्थित त्यांना होल करून घेतोय. तर आता आपण मगाशी ज्या वाती रेडी केल्या होत्या ना त्याच्यामधून घालून घ्यायच्या व्यवस्थित. आणि हे बघा, अशा छिद्रामधून घातल्या ना की आपली वात प्रॉपर अशी रेडी होते. इकडे आपण दोन रेडी केलेले आहेत आणि एकदम इझी स्टेप आहे. आपल्याला ना कमी सामग्रीमध्ये सर्व हे दिवे रेडी होतात. जास्त काही नाही, आपल्याला ग्लास, पाणी, थोडेसे डेकोरेशनचे आयटम असले तरी चालेल, नसले तरी चालेल, आणि तुम्ही इझी अशा प्रकारे दिवे बनवू शकता. तर इकडे बघताय आपल्या सर्व वाती बनवून रेडी झालेल्या आहेत. आपण ह्याच्यामध्ये ना मीडियम साईजचे छिद्र असे करायचे आहेत, म्हणजे कशी वात प्रॉपर पद्धतीने आतमध्ये जाते. जास्त लहान किंवा जास्त मोठे गेले ना तर वात घालायला प्रॉब्लेम होतो, आणि मोठे असले तर वात कशी सुटण्याची शक्यता असते. आणि आपण असे मस्त नॉर्मल मीडियम साईजचे केलेले आहेत. जर तुमचा दिवा छोटा असेल ना तर तुम्हाला छोटी अशी प्लास्टिक कापायची आहे, जसं दिवा असेल त्याच्या साईजनुसार तुम्ही कापू शकता. आणि हे आहे दिवे तरी पण किती टाइम टिकू शकतात.
आपल्याला दोन ते अडीच तास चांगले टिकतात. म्हणजे
हम्म आणि हे कशी बनवायला पण अतिशय इझी आहेत आणि हे परत परत बनवायची गरज नाही ना आपल्याला.
तुम्ही एकदा बनवले ना की ते आपले मग दिवाळीपर्यंत राहणार ते.
हम्म एकदम सोपी पद्धत आहे, जास्त सामग्रीची गरज नाही. आणि एकदा बनवले तर प्रत्येकजण विचारतील ना.
हो, आणि दाराशी एवढं सुंदर चांगले बनवून लावले ना तुम्ही तर सर्वजण विचारतील कसे बनवले ते.
हा, कारण दिसायला पण अतिशय शोभिवंत आहेत. तर इकडे ना आता आपण चमच्यामध्ये तेल घातलेलं आहे. जवळपास आपल्याला अर्धा चम्मच तेल ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे.
आणि तेल घातल्यामुळे कसं वरती तेलाची अशी लेअर येते, पाण्यावरती कसं तेल तरंगतो आणि तेलाची अशा प्रकारे लेअर आली ना तर हे दिवे जवळपास दोन अडीच तास मस्त असे राहू शकतात. आपल्याला जास्त तेलाची गरज नाही लागणार आहे, फक्त अर्धा चमच आपल्याला तेल वापरायचं आहे. इकडे आता आपण ना सर्व दिव्यांमध्ये अर्धा चमच तेल घालून घेतलेलं आहे. आता आपल्याला ही वात आहे ना त्याला अशा प्रकारे वरच्या साईडला तेल हलकासा फासून घ्यायचा आहे, म्हणजे पेटवायला आपल्याला इझी होईल ती. बघा अशा प्रकारे रेडी झाला ना की आपल्याला ही वात अशा दिव्याच्या आतमध्ये घालून घ्यायचं आहे. ही पाण्याच्या खाली पूर्ण बुडवायची आपल्याला आणि वरती अशा प्रकारे आपल्याला वात तरंगत ठेवायची आहे. वरती प्लास्टिक असल्यामुळे ना अशा प्रकारे वात आपली पाण्यावरती तरंगते आणि बघताय अजिबात आपल्याला आतमध्ये प्लास्टिकचा आकार दिसत नाही आहे. अशाच प्रकारे ना आपण सर्व दिव्यांमध्ये ही वात घालून घेतोय. तर मंडळी इकडे बघताय आपले दिवे ना रेडी झालेले आहेत, बघताय केवढे छान दिसतायत आणि आतमध्ये जी प्लास्टिक आहे ना ती पण अजिबात दिसत नाही. इकडे पण मस्त हा रेडी झालेला आहे आणि हा आपण मातीच्या दिव्यामध्ये पूर्ण रेडी केलेला आहे आणि कलरफुल पण आहेत आणि पूर्ण एक ट्रान्सपरंट पण आपण बनवलेला आहे. ह्याच्यामध्ये अजिबात आपण कलर मिक्स केलेला नाही आहे आणि आपण एकदम मस्त दिसतोय आणि छान झालेले आहेत ना दिवे आपले.
हा एकदम मस्त झालेत.
हा आणि डेकोरेटिव्ह पूर्ण दिसतायत. अशा आतमध्ये वेगवेगळ्या गोष्टी घातल्या ना तर दिव्यांची पूर्ण शोभा वाढते. तर आई आता सर्व दिवे पेटवून घेते, तुम्हाला पेटवून दाखवतो कशा प्रकारे सर्व दिवे आहेत. हे बघा, आणि हे कसे आपण आता सकाळचे पेटवतोय, रात्री पण तुम्हाला पेटवून दाखवतो की कशा प्रकारे रात्रीचा प्रकाश वगैरे देतात. तर मंडळी इकडे बघताय आपले ना दिवे मस्त पेटवून झालेले आहेत आणि बघताय केवढे भारी दिसतायत. हे बघा प्रत्येक दिवा ना मस्त रेडी झालेला आहे. हा पण ग्लास मध्ये रेडी केलेला आहे, बघताय केवढा भारी दिसतंय. आणि हे सर्व दिवे एकदम छान रेडी झालेत ना.
हो एकदम छान प्रकाश पण मस्त दिसतोय.
हम्म
आणि आता कसा उजेडात आहे म्हणून काळोखात आहे, ह्याच्यापेक्षा अजून मस्त दिसणार.
हा तुम्हाला रात्र झाली ना की तेव्हा पण पेटवून दाखवतो की कशा प्रकारे यांचा प्रकाश वगैरे आहे. आता उजेडामध्ये कसा यांचा प्रकाश आपल्याला एक्झॅक्टली दिसत नाहीये, काळोखामध्ये पेटवलं ना की एकदम मस्त त्यांचा प्रकाश दिसेल. आणि दिसायला बघा केवढे अप्रतिम दिसतात. प्रत्येक दिवा एकदम भारी रेडी झालेला आहे बघा. हा पण एकदम मस्त दिसतोय, ग्लास मधलाही खूपच छान झालाय ना.
हो आणि उजेड पण भरपूर येतो त्यांचा.
हम्म हे बघा हा पण दिव्यामध्ये मातीचे बनवलेला आहे. तर मंडळी आता ना रात्रीची वेळ आहे आणि दिवे बघताय केवढे भारी दिसतात ते बघा, केवढे मस्त आपले दिवे रेडी झालेले आहेत. काळोखामध्ये बघा केवढे भारी दिसतात, एकदम छान प्रकारे पेटतात. हे आपण पूर्ण ना पाण्यावरती चालणारे दिवे बनवलेले आहेत आणि हा पण पूर्ण मातीचा जो दिवा बनवला आहे ना तो पण एकदम भारी रेडी झालेला आहे. हे बघा कशा प्रकारे सर्व दिवे दिसतात, एकदम मस्त रेडी झाले. तर मंडळी आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण पाण्यावर चालणारे दिवे घरी बनवले, अतिशय सोपी पद्धत आहे आणि पूर्ण तुम्हाला प्रोसेस शेअर केली की तुम्ही पण कशा प्रकारे ते बनवू शकता. आणि आता कसं दिवाळीचा सण जवळ आलेला आहे ना, तर दिवाळीमध्ये हे घरी शोभिवंत दिवे बनवले ना तर दिसायला पण ते अतिशय छान दिसतात.
तर मंडळी, आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर आजची व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.